डॉक्टर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्काराने घनश्यामभाऊ पाटसुते यांचा आशीर्वाद बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीने सन्मान. श्री घनश्यामभाऊ आत्माराम पाटसुते भाऊ गेले 15 वर्षे सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. सर्वच समाजातील गरजवंतांना त्यांचा आपुलकीचा वसा मिळालेला आहे. 2005 पासून शेतमजूर, बांधकाम कामगार संघटित करून संघटनेत कार्यरत आहेत. समाजातील गरीब, शोषित, पीडित घटकांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देऊन त्यांची आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतमजूर, असंघटित कामगारांना संघटित करून 2007 साली मोहनराव शिंदे व माजी आमदार माननीय श्री भगवानराव साळुंके आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र जिव्हाळा शेतमजूर संघटित कामगार विकास संघटनेची स्थापना करून संघटनेच्या महाराष्ट्र राज्य सचिवपदी कार्यरत आहेत. आशीर्वाद बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दिनांक 4/8/2024 रोजी राज्यस्तरीय साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्काराने घनश्यामभाऊ पाटसुते यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला राज्यातून उपस्थित संघटनेचे अध्यक्ष श्री मोहनराव शिंदे, श्री विजय चव्हाण सर, महाव्यवस्थापक माजी सैनिक शिवाजीराव चव्हाण, कार्याध्यक्ष प्राध्यापक प्रवीण सकटे सर, श्री संजय लोखंडे, राजकुमार पाटसुते, क्रांतिकुमार मिसाळ, सागर देसक, निवास गायकवाड, संतोष कोळी, बाबासाहेब जाधव, विक्रम वीर, वैभव मिसाळ, अर्जुन पाटसुते, गजानन देसक, विकास पाटील, सुधीर भाऊ लोंढे, मनीषाताई देशमुख, मळाप्पा कोळी, दशरथ सुर्वे, आरती जाधव, निवास माने आदी पदाधिकारी, कामगार, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.